नमस्कार, मी विराज संजय जमदाडे, निरा शहराचा नागरिक. संभाजी अण्णा झेंडे साहेब हे पूर्णपणे सनदी अधिकारी असल्यामुळे त्यांना पूर्णपणे शालेय क्षेत्रातलं संपूर्ण ज्ञान आहे. त्याचा आपल्याला शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना आणि इतर सर्व नागरिकांना खूप मोठा फायदा होणार आहे. त्यांना निवडून दिलं तरच आपल्या ज्या अजितदादांनी पुढच्या योजना ज्या आपल्याला आत्ता लागू केलेल्या आहेत, जे लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, अशा योजना पुढे त्या चालू ठेवून त्याच्यामध्ये वाढ करण्याची त्यांनी शाश्वती दिली आहे. यासाठी आपल्याला संभाजी अण्णा झेंडे यांनाच मतदान करून त्यांना विजयी करायचा आहे. अशा व्यक्तीला आपण विजय करून दिल्यानंतर आपल्या ज्या सदरच्या पुढच्या योजना आहेत त्या अशाच चालू राहतील व आपल्या महिलांचा व आपल्या विद्यार्थ्यांचा शालेय शिक्षणाचा वगैरे सर्व खर्च या महिला यातून करू शकतील. आणि निरा शहरातील सर्व युवक वर्ग असेल म्हणा, महिला वर्ग असतील, युवती असतील, यांचा सर्वांचा पाठिंबा संभाजी झेंडे सरांनाच आहे. निरेकरांच्या वतीने मी एकच आवाहन करतो की श्री संभाजी झेंडे सरच निवडून येतील. घड्याळासमोरील बटन दाबून श्री संभाजी अण्णा झेंडे सरांनाच विजय करावं अशी मी नम्र विनंती करतो. संभाजीराव अण्णा झेंडे साहेब पुरंदर विधानसभेचे आमदार झाले पाहिजे. युतीचं सरकार आल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये अजितदादा आपले मुख्यमंत्री झाले पाहिजेत. अजितदादा मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्हा युवकांना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे व तसेच या सर्व योजना ज्या आत्ता सरकार आपल्याला देत आहे त्या सरकार योजना पूर्णपणे अशा महाराष्ट्रामध्ये चालू राहतील व युवकांचा खूप मोठा फायदा होईल असं मी अपेक्षा करतो. व पुरंदर विधानसभेतील सर्व मतदार बंधू व भगिनींना व तसेच युवकांना व युवतींना मी विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला 5 नंबरचं घड्याळासमोरील बटन दाबून श्री संभाजी सदाशिवराव अण्णा झेंडे यांना विजयी करून त्यांचं सरकार आपल्याला आणायचं आहे. माझं मत विकासाला, माझं मत घड्याळाला, नको आजी नको माझी, आता फक्त संभाजी.